स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या वरती चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ZP भरतीबाबत महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ZP भरतीचे जे काही विद्यार्थी मित्रांनो तुमची एक्झाम झाली होती ज्या पदांची, त्या पदांच्या ठिकाणी निकाल मित्रांनो जाहीर व्हायला सुरुवात झालेले होते. आता विद्यार्थी मित्रांनो, काल एक पदाचा निकाल जाहीर झाला होता. आज मित्रांनो पुन्हा एकदा तीन पदांसाठी निकाल जाहीर झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे तीन पदं कोणकोणते आणि विद्यार्थी मित्रांनो हा निकाल कुठे बघायचे, कसा बघायचे, सविस्तर तुम्हाला माहिती मी प्रोव्हाइड करणार आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओवर तुम्ही नवीन असल्यास सर्व विद्यार्थ्यांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला तर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली दिलेल्या लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवर फ्रीमध्ये मिळणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनल तुम्हाला सर्व अपडेट विद्यार्थी मित्रांनो ऑथेंटिक प्रोव्हाइड केलेलं असते, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. व्हॉट्सअप चॅनलला जॉईन झालं नसेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले, त्या लिंकला क्लिक करून तुम्ही फ्रीमध्ये व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. त्या ठिकाणी स्टडी मटेरियल, PDF material, सर्व नोट्स फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले जात आहे. आतापर्यंत भरपूर विद्यार्थी जॉईन झाले, तुम्हाला जॉईन व्हायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर बघा मित्रांनो, अपडेट अशी आहे, वरिष्ठ सहाय्यक लेखापदाची गुणानुक्रम मित्रांनो यादी या ठिकाणी जाहीर झाल्या ठिकाणी प्रसिद्ध. आता बघा, धुळे जिल्हा परिषद धुळे अंतर्गत मित्रांनो विविध संवर्गाची रिक्त पदांसाठी संगणकीय ऑनलाईन परीक्षा IBPS कंपनीमार्फत घेण्यात आली होती. त्यापैकी वरिष्ठ सहाय्यक लेखा या पदाचा मित्रांनो गुणानुक्रम यादी जिल्हाधिकारी धुळे कार्यालयाच्या मित्रांनो जे संकेतस्थळ दिले आहे या संकेतस्थळावरही मित्रांनो नुकतीच प्रसिद्ध करण्यात आली आहे. याची जिल्ह्यातील सर्व परीक्षार्थींनी नोंद घ्यावी असे जिल्हा परिषदेचे नोडल अधिकारी घटक पदभरती तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade यांनी मित्रांनो प्रसिद्धी पत्रकान्वये कळवले आहे. आता विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, काय तर मित्रांनो तुमचे जे काही रिझल्ट लागत आहे हे रिझल्ट मित्रांनो कसे लागत आहे, तर ज्या प्रकारे तुमची एक्झाम झाली आहे, आता मित्रांनो पहिली एक्झाम कोणाची झाली त्या पदाचा अगोदर रिझल्ट लागत आहे, त्यानंतर मित्रांनो दुसरी एक्झाम कोणाची झाली त्या पदाचा रिझल्ट लागतोय, नंतर मित्रांनो तिसरी एक्झाम कोणाची झाली त्यानुसार रिझल्ट लागतोय. म्हणजेच टप्प्याटप्प्याने हा रिझल्ट देखील जाहीर केला जात आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो रिझल्ट कुठे चेक करायचे आहे तर तुमची जी मित्रांनो वेबसाईट असेल, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये अर्ज केला आहे, ज्या ZPमध्ये अर्ज केला आहे त्या ZPची वेबसाईटला तुम्हाला भेट द्यावी लागणार आहे, त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट मिळेल. आता एक्झाम्पलसाठी बघा, आता मित्रांनो हा धुळ्याचा रिझल्ट आहे. तर ज्या विद्यार्थी मित्रांनो वरिष्ठ सहाय्यक लेखा धुळे या ZPमध्ये अर्ज केला असेल त्यांनी मित्रांनो धुळेची वेबसाईट चेक करायची, ज्यांनी नाशिकसाठी केलं असेल त्यांनी नाशिकची वेबसाईट चेक करायची, ज्यांनी मित्रांनो नागपूरसाठी केलं असेल त्यांनी नागपूरची चेक करायची. म्हणजे मित्रांनो प्रत्येक जिल्हा परिषदेला की वेगवेगळी वेबसाईट असते, त्यानुसार मित्रांनो तुमचा रिझल्ट तुम्हाला त्या वेबसाईटवर चेक करायचा आहे. ठीक आहे. आता बघा आतापर्यंत किती पदांचा रिझल्ट लागला आहे, तर बघा जिल्हा परिषद नांदेड सरळ सेवा पदभरती 2023-24 निकाल. तर ह्यामध्ये तुम्हाला मित्रांनो निकाल सांगितलेला आहे की कोणकोणत्या पदाचा निकाल लागलेला आहे, कोणकोणत्या संवर्गाचा. तर यामध्ये तुम्हाला संवर्गाचे नाव दिले, PDF link दिले आहेत. बघा रिंगमॅन दोरखंडवाला याचा निकाल जाहीर झालेला आहे. नंतर तुम्ही जर बघितलं तर मित्रांनो दुसरं पद आहे वरिष्ठ सहाय्यक लेखा, नंतर मित्रांनो तिसरं पद आहे विस्तार अधिकारी सांख्यिकी, नंतर चौथं पद आहे विस्तार अधिकारी कृषी आणि शेवटचं पद आहे मित्रांनो आरोग्य पर्यवेक्षक. म्हणजे जवळजवळ मित्रांनो 5 पदांसाठी निकाल जाहीर झालेला आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा रिझल्ट चेक करू शकता. आता मित्रांनो उरलेले जे काही निकाल आहे, उरलेले जे काही मित्रांनो पद आहेत, जे काही संवर्ग आहे त्यांचा निकाल मित्रांनो उद्या परवा या ठिकाणी जाहीर होतील. म्हणजेच मित्रांनो, टप्प्याटप्प्याने हा निकाल जाहीर केला जात आहे. सर्व निकाल या ठिकाणी रेडी आहेत, फक्त मित्रांनो जाहीर करण्यासाठी टप्प्याटप्प्या ठिकाणी आखलं जात आहे. टप्प्याटप्प्याने हा रिझल्ट या ठिकाणी जाहीर होत आहे. ठीक आहे, जर तुम्ही तुमचा रिझल्ट चेक केला नसेल तर लवकरात लवकर चेक करून घ्या आणि तुम्हाला किती गुण मिळाले कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहून पाठवा. तुमचं देखील सिलेक्शन झालं आहे की नाही ते लिहून पाठवा. दुसरी गोष्ट, कोणत्या पदाचा तुम्हाला निकाल बघायचा आहे याविषयी लिहून पाठवा. सर की मला हा पदाचा निकाल हवा आहे, सर मला या पदाचा निकाल हवा आहे, सर हा निकाल कधी लागणार आहे, हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा, जेणेकरून तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल की तुमचा निकाल कधी लागणार आहे. म्हणून तुम्हाला ज्या पदाचा निकाल हवा असेल ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.